Hello friends, CR Kherud पैठणीमध्ये मी अश्विनी खेरुड तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर आणि अप्रतिम अशा साड्या असणारे, आजचा पॅटर्न असणारे, सुंदर अशा नॉर्मल विविंग मिस्टेक मध्ये असणारे. खूप बहिणींची रिक्वायरमेंट होती, ताई एकदा नॉर्मल विविंग मिस्टेक पुन्हा एकदा घेऊन या. तर आपण पुन्हा एकदा नॉर्मल विविंग मिस्टेकच्या आज आपण साड्या घेऊन आलो आहोत. खूप सुंदर आणि अप्रतिम असणारे. नॉर्मल विविंग मिस्टेक म्हणजे काय, थोडासा असा धागा वगैरे ओढला गेलेला, थोडासा तंगतार वगैरे गेला, अशी ही मिस्टेक असणारे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पल्लवी ताई म्हणताय फर्स्ट लाईक ताई, thank you Pallavi ताई. हर्षाली जाधव ताई म्हणताय हॅलो ताई, कांजीवरम पैठणी साडी घेऊन या ना. ताई आपण कांजीवरम पैठणीचाही आपण लाईव्ह करूयात, नक्की करूया. खूप सुंदर आणि अप्रतिम अशी साडी असणार आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. आल्या आल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायचे. आल्या आल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायचे. खूप सुंदर आणि अप्रतिम अशा साड्या असणारे. पटापट उपस्थिती वाढवा, पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूप सुंदर आणि अप्रतिम अशा साड्या असणारे, खूपच सुंदर अप्रतिम. पटापट उपस्थिती वाढवा. पुन्हा एकदा माझ्या सर्व भावांच्या आणि बहिणींच्या CR Kherud पैठणीमध्ये मी अश्विनी खेरुड स्वागत करते सर्वांना. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. सुंदर अशी नॉर्मल विविंग मिस्टेकच्या साड्या असणारे, पटापट उपस्थिती वाढवा. आपली ही लिंक तुमच्या व्हॉट्सअपला ठेवायची, मी ही लिंक माझ्या व्हॉट्सअपला ठेवते, जेणेकरून स्वस्तात मस्त कलेक्शनचा लाभ प्रत्येक बहिणीला आणि भावाला घेता येईल. मी ही लिंक माझ्या व्हॉट्सअपला ठेवते. खूप सुंदर अप्रतिम सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन. पटापट उपस्थिती वाढवा. आजचा पॅटर्न असणार आहे सुंदर अशी normal weaving mistake. Colour combination साडीला एक नंबर आलेला आहे आणि नॉर्मल असणारे, मिस्टेक ही जास्ती नसणारे. थोडासा असा धागा वगैरे ओढला गेला, थोडासा तंगतार वगैरे गेला, अशी ही मिस्टेक असणारे. पटापट उपस्थिती वाढवा. कोणकोणत्या साड्या असणारे मी तुम्हाला दाखवते.
पहिला कलर घेतलाय मी ग्रीन विथ मजिंठा. खूप सुंदर अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत असणार आहे. नवीन जे आता जॉईन झाले ते भाऊ बहीण त्यांच्यासाठी सुंदर असा हा ऑरेंज कलर असणार आहे. त्याला सेल्फ अशी बॉर्डर आली आहे. नॉर्मल विविंग मिस्टेक असणार आहे. आजचा पॅटर्न असणार आहे नॉर्मल विविंग मिस्टेक. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा parrot colour, parrot with blue contrast असं कॉम्बिनेशन असणार आहे. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा green colour, green with red contrast असं कॉम्बिनेशन. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पटापट उपस्थिती वाढवायची आहे. आल्या आल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायचंय. नेव्ही ब्ल्यू विथ रेड खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे आणि मेन गोष्ट म्हणजे रिझनेबल असा रेट असणार आहे. रिझनेबल, प्रत्येक भावाला बहिणीला परवडेल असा हा रेट असणार आहे. पटापट उपस्थिती वाढवायची, पटापट उपस्थिती वाढवायची. खूप सुंदर अप्रतिम सुंदर असा हा अंजिरी कलर घेतलाय मी. अंजिरी विथ सेल्फ अशी बॉर्डर आलेली त्याला. खूप सुंदर अप्रतिम असणार आहे, मस्त. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा pink colour, pink with blue contrast असं कॉम्बिनेशन असणार आहे. पटापट उपस्थिती वाढवा. संजय गायकवाड म्हणताय, संजय गायकवाड भाऊ म्हणता 8 नंबरला लाईक केले. Thank you Sanjay भाऊ. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा ऑरेंज विथ पॅरेट कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. पटापट उपस्थिती वाढवायची. नॉर्मल विंग मिस्टेक असा पॅटर्न असणार आहे हा. त्यानंतरचा पुढचा कलर असणार आहे parrot colour, parrot with self अशी बॉर्डर आली. पटापट उपस्थिती वाढवा. खूप सुंदर आणि अप्रतिम अशा रिझनेबल रेट मध्ये अशा साड्या असणार आहे. सुनंदा ताई म्हणताय हाय ताई, लाईक केले आहे. Thank you ताई. खूप सुंदर अप्रतिम सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन. पटापट उपस्थिती वाढवा. सुंदर असा हा चिंतामणी विथ ब्लॅक मस्त अशा साड्या असणार आहे. पुढचा कलर असणार आहे ग्रीन विथ सेल्फ अशी बॉर्डर आलेली त्याला. खूप सुंदर अप्रतिम मस्त. पटापट उपस्थिती वाढवा. ग्रे विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर अप्रतिम सुंदर अशी नॉर्मल विविंग मिस्टेक, नॉर्मल विविंग मिस्टेकची अशी साडी असणार आहे. सुंदर असा हा चिंतामणी कलर असणार आहे. सुंदर अशी बॉर्डर असणार आहे. गोल्डन जरीमध्ये असणार आहे. सर्व साड्या या गोल्डन जरीमध्ये असणार आहे. पटापट उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करू नका. सुंदर असा हा ऑरेंज कलर असणार आहे. ऑरेंज विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन. स्नेहा धगेताई म्हणतायत की हाय हाय स्नेहाताई. सर्वांचे CR Kherud Paithani चॅनलवर स्वागत असणार आहे. मस्त अशा साड्या असणार आहे. ग्रीन विथ ऑरेंज कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन. इतके सुंदर, इतके अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन आणलेलं आहे. साडीला शोभेल साजेल असंच असणार आहे.
खूप सुंदर. आणि आपली मिस्टेक देखील ही नॉर्मल असणार आहे, कळत न कळत असणार आहे. भरपूर असे कलर आणलेले आहेत आज आपण. खूप सुंदर अप्रतिम. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. मस्त आल्या आल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचंय. आपली ही लिंक तुमच्या व्हॉट्सअपला ठेवायची आहे, जेणेकरून स्वस्तात मस्त कलेक्शनचा लाभ प्रत्येक बहिणीला आणि भावाला घेता येईल. मस्त अशा साड्या असणार आहे, सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन. खूप सुंदर अशा साड्या असणार आहे. मस्त पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. मस्त अशा साड्या असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम. पटापट उपस्थिती वाढवायची आहे. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे. पहिला कलर घेतलाय मी green colour, green with magenta contrast असं कॉम्बिनेशन असणार आहे. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला मिळत आहे फक्त आणि फक्त CR Kherud पैठणीमध्ये. रिझनेबल असा रेट असणार आहे, रिझनेबल असा रेट असणार आहे. खूप सुंदर अप्रतिम सुंदर असा हा ग्रीन कलर घेतलाय मी, ग्रीन विथ मजिंठा. शोल्डर अशी बुट्टी आलेली आहे बघा, सुंदर अशी शोल्डर बुट्टी आलेली आहे. एका साईडला पूर्ण अशी डॉलरची आलेली आहे आणि एका साईडला पूर्ण अशी पिकॉकची असणार आहे. गोल्डन जरीमध्ये असणार आहे. रिच असा पल्लू आहे, मजिंठा कलरचे असे काट आले आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट मजिंठा कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त आणि फक्त 1200, 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट व्हिडिओला उपस्थिती वाढवायची आहे. खूप सुंदर अप्रतिम सुंदर अशी नॉर्मल विविंग मिस्टेकची साडी तुम्हाला CR Kherud पैठणीमध्ये मिळते फक्त 1200, all India shipping free. Normal weaving mistake म्हणजे हे बघा, थोडस असं धागा वगैरे असं होडला गेलेला आहे. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे. पटापट लाईव्हला उपस्थिती वाढवायची आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. मस्त अशा साड्या असणार आहे, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा ऑरेंज कलर, सेल्फ अशी बॉर्डर आली आहे, पैठणी असे काट आले, गोल्डन जरी मध्ये असणारे, रिच असा पल्लू गेलेला आहे. मस्त असा रिच पल्लू, नाचरे मोर असणारे, शोल्डर अशी बुट्टी असणारे, सुंदर अशी पिकॉकची. हे बघा, शोल्डर अशी बुट्टी आहे पिकॉकची. काय कलर, काय कॉम्बिनेशन. मी आता अंगावर टाकली तर एवढी सुंदर वाटते साडी, वेअर केल्यानंतर तर सुंदर बहिणी अजून सुंदर दिसणार. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त 1200. रिच असा पल्लू आहे, आणि कॉन्ट्रास्ट असं रनिंग असं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि पटापट उपस्थिती वाढवा. लाईव्ह अजिबात मिस करू नका. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला मिळत आहे फक्त आणि फक्त 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट उपस्थिती वाढवायची. खूप सुंदर अशा साड्या असणार आहे. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा parrot colour, parrot with blue contrast असं कॉम्बिनेशन असणार आहे. कलर बघा, साडीचं कॉम्बिनेशन बघा, एकच नंबर अशी साडी असणार आहे. रिच असा पल्लू आहे सुंदर आणि शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे सुंदर अशी कर्ण फुलाची, हे बघा मस्त. आणि त्याला देखील सुंदर अशी रेड कलरची मीना भरलेली. कलर बघा, साडीचं कॉम्बिनेशन बघा, मस्त रिच असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असा ब्ल्यू कलरचा साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्हीही नंबरला बुकिंग चालू झालेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय. लाईव्ह अजिबात मिस करू नका, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पुढचा कलर असणार आहे ग्रीन कलर, सुंदर असा हा ग्रीन विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन असणार आहे. मस्त अशा साड्या असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम. शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे बघा, सुंदर अशी शोल्डर बुट्टी गेलेली आहे. ही असणार आहे ना, ही एकच साडी फक्त असणार आहे, कॉपर जरी मध्ये असणार आहे ही. खूप सुंदर अप्रतिम हे बघा, ग्रीन विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन, रिच असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असं रेड कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त 1200, 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट उपस्थिती वाढवा, पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. खूप सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे, मस्त अशा साड्या असणार आहे. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा navy blue with red contrast असं कॉम्बिनेशन गोल्डन जरी मध्ये असणार आहे. सुंदर अप्रतिम सुंदर असे पैठणी काठ आले साडीला. रिच असा पल्लू आहे, हे बघा रिच असा पल्लू, शोल्डर अशी बुट्टी असणार आहे सुंदर अशी पिकॉकची, मस्त अप्रतिम वाव. आणि सुंदर असा हा रिच पल्लू, त्यानंतर रेड कलरचं असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस. कलर बघा, साडीची शायनिंग बघा, एकच नंबर, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलर आणि एक नंबर असं कॉम्बिनेशन मस्त. पटापट स्क्रीनशॉट घ्या, जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. लाईव्ह अजिबात मिस करू नका. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला CR Kherud पैठणीमध्ये मिळत आहे फक्त आणि फक्त 1200. पुढचा कलर असणार आहे अंजिरी कलर, अंजिरी त्याला सेल्फ अशी बॉर्डर आली आहे.
सेल्फ अशी बॉर्डर आहे, नाचरे मोर असणार आहे पल्लूला. मस्त अप्रतिम. हे बघा, मस्त अप्रतिम असा अंजिरी कलर, पिकॉकची बुट्टी आली आहे गोल्डन जरी मध्ये आणि सुंदर असं रनिंग साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या, जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झाली आणि लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूप सुंदर साड्या असणार आहे, अप्रतिम. एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलर आणि एक नंबर असं कॉम्बिनेशन असणार आहे. कलर बघा, साडीचं कॉम्बिनेशन बघा. मी आता अंगावर टाकली तर एवढी सुंदर वाटते. माझ्या सुंदर बहिणी तर किती सुंदर आहे, अप्रतिम दिसणार आहे. वेअर केल्यानंतर सुंदर बहिणी अति सुंदर दिसणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या, जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झालेली आहे. सो खूप सुंदर अप्रतिम अंजिरी असा कलर असणार आहे हा. आणि कसं आहे मैत्रिणींनो, मला जर मिस्टेक दिसली तर मी नक्कीच दाखवणार आहे. म्हणजे नॉर्मल आहे ती, दिसत सुद्धा नाही अशी मिस्टेक असणार आहे, नॉर्मल असणार आहे. मला दिसली तर मी नक्कीच दाखवणार आहे. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा pink colour, pink with blue contrast असं कॉम्बिनेशन असणार आहे. मस्त रिच असा पल्लू आहे, सुंदर अशी ब्ल्यू कलरची काट आले साडीला. हे बघा, ब्ल्यू कलरची अशी काट आलेली आहे आणि शोल्डर अशी बुट्टी आलेली आहे, गोल्डन जरी मध्ये शोल्डर अशी बुट्टी आहे. अप्रतिम असा कलर कॉम्बिनेशन असणार आहे. हे बघा, एका साईडला असणारे सुंदर अशी गोल्डन जरी मध्ये बुट्टी असणार आहे ही डॉलरची आणि एका साईड असणारे पूर्ण अशी पिकॉकची बुट्टी. रिच असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असं ब्ल्यू कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त 1200. नॉर्मल विविंग मिस्टेक, फक्त 1200. मला मिस्टेक दिसली तर मी नक्कीच दाखवणार आहे. रश्मिताई म्हणतायत की नाईस कलेक्शन, thank you रश्मिताई. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. मस्त सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असा कॉम्बिनेशन. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला CR Kherud पैठणीमध्ये मिळत आहे फक्त आणि फक्त 1200. All India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय. स्नेहा धगेताई म्हणतायत की प्राइस, स्नेहाताई प्राइसिंग असणार आहे साडीची फक्त 1200, 1200. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा ऑरेंज कलर असणार आहे. ऑरेंज विथ पॅरेट कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन असणार आहे. हे बघा मस्त ऑरेंज विथ पॅरेट, सुंदर अप्रतिम अशी साडी आहे मस्त.
शोल्डर अशी बुट्टी गेली आहे, सर्कल मध्ये असे पिकॉक असणार आहे आणि शोल्डर मध्ये अशी बुट्टी गेलेली आहे. गोल्डन जरी मध्ये असणार आहे, सर्कल मध्ये असे पिकॉक आहे, शोल्डर अशी बुट्टी, रिच असा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट असं पॅरेट कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त 1200, 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झालेली आहे. स्नेहा दगेताई म्हणताय मिस्टेक मध्ये आहे का? हो ताई, मिस्टेक मध्ये. आणि मिस्टेक ही कशी नॉर्मल असणार आहे, आता मला सुद्धा डोळ्यांना दिसत नाही, इतकी नाजूक म्हणजे इतकी बारीक मिस्टेक असणार आहे, कळत ना कळत असणार आहे. थोडासा असा धागा वगैरे ओढला गेलेला, थोडासा तंगतार वगैरे गेलेला, अशी एकदम बारीक मिस्टेक असणार आहे. इतकी सुंदर साडी असणार आहे ह्या, फक्त तुम्हाला मिळत आहे 1200. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका आणि पटापट उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करू नका. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला मिळत आहे फक्त CR Kherud पैठणीमध्ये. पुढचा कलर असणार आहे पॅरेट कलर. पॅरेट कलर असणार आहे, पॅरेट मध्ये सेल्फ अशी बॉर्डर आली आहे, सुंदर अप्रतिम. शोल्डर अशी बुट्टी गेलेली आहे बघा, मस्त अशी शोल्डर बुट्टी आहे, पिकॉक बुट्टी आहे शोल्डर मध्ये, रिच असा पल्लू आहे, सुंदर अप्रतिम, खूप सुंदर अशी साडी असणार आहे बघा. पॅरेट कलर आहे, रिच असा पल्लू आहे, शोल्डर अशी बुट्टी आहे, नाचरे मोर असणार आहे आणि सुंदर असं रनिंग साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त आणि फक्त 1200, 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. कलर बघा, साडीची शायनिंग बघा, एकच नंबर, फक्त आणि फक्त 1200. पटापट उपस्थिती वाढवायची लाईव्हला, पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. इतक्या सुंदर आणि स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला CR Kherud पैठणीमध्ये मिळत आहे फक्त आणि फक्त 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा Chintamani colour, Chintamani with black, golden जरीमध्ये असणार आहे, सुंदर अप्रतिम. उषा कांगे ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ उषा ताई. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे, मस्त अप्रतिम. पटापट उपस्थिती वाढवा. काय करायचंय, तुम्हाला जी आवडली तिचा एक स्क्रीनशॉट घ्यायचाय व आपल्या व्हॉट्सअपला टाकायचंय. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झाली. खूप सुंदर अशा साड्या असणार आहे, पटापट लाईव्हला जॉईन व्हायचंय. पुष्पांजली ताई म्हणताय हॅलो ताई, हॅलो पुष्पांजली ताई, wow super pick, thank you Pushpanjali ताई. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे. मस्त असा हा चिंतामणी कलर घेतलाय मी, चिंतामणी विथ ब्लॅक, गोल्डन जरी मध्ये असणार आहे, सुंदर अप्रतिम. पटापट उपस्थिती वाढवायची बहिणींनी आणि भावांनी. मस्त असा हा रिच पल्लू आहे, सुंदर असं ब्लॅक कलरचं.
ब्लॅक कलरचं असं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. पटापट स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. जयाताई पाटील म्हणतायत की पिप्पी. जयाताई, या साडीची प्राइसिंग असणार आहे फक्त 1200, 1200, all India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्हीही नंबरला बुकिंग चालू झाली. सुंदर अशी शोल्डर बुट्टी आली आहे गोल्डन जरी मध्ये आणि सुंदर असे रेडिश पिंक कलरचे असे मीना भरलेली, फक्त आणि फक्त 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट उपस्थिती वाढवायची आहे आणि लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूप सुंदर अशा अप्रतिम साड्या असणार आहे तुम्हाला CR Kherud पैठणीमध्ये मिळत आहे फक्त 1200. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा ग्रीन कलर. ग्रीन कलर असणार आहे, सेल्फ अशी बॉर्डर असणार आहे, मस्त अप्रतिम रिच असा पल्लू असणार आहे, नाचरे मोर असणार आहे. हे बघा, नाचरे असे मोर असणार आहे, शोल्डर अशी बुट्टी असणार आहे, शोल्डर अशी बुट्टी आहे पिकॉकची, रिच असा पल्लू आहे आणि सुंदर असं सेल्फ साडीला गेलेलं आहे, रनिंग असं ब्लाउज पीस, फक्त 1200, 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झाली. सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त 1200 आणि पटापट उपस्थिती वाढवा. इतक्या सुंदर, इतक्या स्वस्तात मस्त साड्या तुम्हाला CR Kherud पैठणीमध्ये मिळते फक्त 1200. सेमी सिल्क असं मटेरियल जाणार आहे. सेमी सिल्क अशी ही पैठणी तुम्हाला मिळते फक्त 1200. आता ही जर तुम्ही मार्केटला घ्यायला गेला तर तुम्हाला 2000, 2500, 3000 अशा रेंज मध्ये मिळणार आहे. पण सुंदर अशा साड्या तुम्हाला CR Kherud पैठणीमध्ये रिझनेबल अशा रेटमध्ये मिळत आहे आणि मिस्टेक पण जास्ती नाहीये, मला सुद्धा डोळ्यांना दिसत नाही इतकी मिस्टेक नॉर्मल असणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या, जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. ग्रे कलर असणार आहे, ग्रे विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन असणार आहे, गोल्डन जरी मध्ये असणार आहे, गोल्डन जरी मध्ये असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम असणार आहे. रिच असा पल्लू आहे आणि शोल्डर अशी बुट्टी आली. बुट्टी बघा, साडीची शायनिंग बघा, एक नंबर. हे बघा, मस्त रिच असा पल्लू आहे आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट रेड कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस, फक्त आणि फक्त 1200. आता मार्केटला जर ही साडी घ्यायला गेला ना तुम्ही, तुम्हाला 2000 ला मिळणार आहे, 2000, 2500 अशा रेंज मध्ये मिळणार आहे. पण CR Kherud पैठणीमध्ये तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 1200, all India shipping free. Colour बघा, साडीची शायनिंग बघा, एकच नंबर मस्त अशी साडी असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम. मला मिस्टेक जर दिसली तर मी नक्कीच दाखवणार आहे. नॉर्मल मिस्टेक असणार आहे मैत्रिणींनो, एकदम नॉर्मल. आता मला डोळ्यांना सुद्धा दिसत नाही अशी मिस्टेक असणार आहे, ही नॉर्मल असणार आहे, कळत ना कळत. फक्त आणि फक्त 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा चिंतामणी कलर असणार आहे. खूप सुंदर अशी साडी असणार आहे. गोल्डन जरी मध्ये असणार आहे मैत्रिणींनो, गोल्डन जरी मध्ये असणार आहे. कलर बघा, साडीचं कॉम्बिनेशन बघा, खूप सुंदर अशी साडी असणार आहे. सेल्फ अशी बॉर्डर आहे, सुंदर असा हा रिच पल्लू आहे आणि सुंदर असा हा ब्रॉकेटचा ब्लाउज पीस आहे. ब्रॉकेटचं असं ब्लाउज पीस आहे, फक्त आणि फक्त 1200. पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. किती सुंदर साड्या मैत्रिणींनो बघा, फक्त तुम्हाला मिळत आहे 1200. साडीचं मटेरियल जाणार आहे सेमी सिल्क. साडी ही अंगाला चापून चुपून बसते, फुगत वगैरे नाही. हीच काय CR Kherud पैठणीची कोणतीही साडी फुगत नाही. पटापट स्क्रीनशॉट घ्या, जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. पुढचा कलर असणार आहे ऑरेंज विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. ऑरेंज विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे. रिच असा पल्लू आहे आणि सुंदर अशी शोल्डर बुट्टी गेली गोल्डन जरी मध्ये मस्त आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट साडीला गेलेला आहे ग्रीन कलरचं ब्लाउज पीस, फक्त 1200. All India shipping free. Colour बघा, साडीची शायनिंग बघा, एकच नंबर मस्त. पटापट उपस्थिती वाढवायची, लाईव्ह अजिबात मिस करू नका. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा green colour, green with orange contrast असं कॉम्बिनेशन असणार आहे. मस्त अशा साड्या असणार आहे, खूप सुंदर अप्रतिम. रिच असा पल्लू आहे, वाव, रिच असा पल्लू आहे. शोल्डर अशी बुट्टी असणार आहे, सुंदर अशी फ्लॉवरची मस्त शोल्डर अशी बुट्टी, रिच असा पल्लू. कलर बघा, साडीचं कॉम्बिनेशन बघा, पैठणी असे काठ बघा आणि सुंदर असं कॉन्ट्रास्ट ऑरेंज कलरचं साडीला गेलेला आहे ब्लाउज पीस, फक्त 1200. All India shipping free. Shri Swami शिल्पाताई म्हणतायत की श्री स्वामी समर्थ ताई दादा, श्री स्वामी समर्थ शिल्पाताई. मस्त अशा साड्या असणार आहे. शिल्पाताई म्हणताय व्हिडिओ लाईक, thank you शिल्पाताई. मस्त अशा साड्या असणार आहे, पटापट उपस्थिती वाढवा, लाईव्ह अजिबात मिस करू नका. खूप सुंदर अप्रतिम सुंदर बहिणींसाठी सुंदर असा कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन. साडीची प्राइसिंग जाणार आहे फक्त आणि फक्त 1200. पुढचा कलर असणार आहे सुंदर असा हा चिंतामणी कलर असणार आहे, चिंतामणी विथ रेड कॉन्ट्रास्ट असं कॉम्बिनेशन आहे, मस्त अप्रतिम. रिच असा पल्लू आहे, सुंदर छान असा मस्त रिच असा पल्लू आहे. शोल्डर अशी बुट्टी आहे गोल्डन जरी मध्ये आणि सुंदर असं रेड कलरचं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस, फक्त आणि फक्त 1200. All India shipping free. पटापट स्क्रीनशॉट घ्या, तुम्हाला जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. दोन्ही नंबरला बुकिंग चालू झालेली आहे. मस्त अप्रतिम.
शिल्पाताई म्हणतायत खूपच छान, thank you शिल्पाताई. पुढचा कलर असणार आहे parrot colour, parrot with pink. Shoulder अशी बुट्टी असणार आहे. कलर बघा, साडीची शायनिंग बघा, पैठणी अशी काठ बघा, पॅरेट कलरची अशी बॉर्डर बघा, पैठणी काठ असणार आहे, रिच असा पल्लू आहे आणि पिंक कलरचं असं साडीला गेलेलं आहे ब्लाउज पीस. फक्त आणि फक्त 1200, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या, जी घ्यायची तिचा व आपल्या व्हॉट्सअपला टाका. स्नेहाताई म्हणताय ताई दादा कुठे गेले? ताई ताई ना दादा ना थोडे बाहेर गेलेले आहे, आज दादा नाहीये. खूप सुंदर अप्रतिम अशा साड्या असणार आहे. तुम्हाला जी पण घ्यायची आहे तिचा एक स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींना आणि भावांनो व आपल्या व्हॉट्सअपला टाका. आणि मिस्टेक पण अगदी ही नॉर्मल असणार आहे, जास्ती मिस्टेक नसणार आहे. खूप सुंदर अप्रतिम. तुम्ही तुमचा अत्यंत मौल्यवान वेळ आपला हा लाईव्ह बघण्यासाठी दिला त्याबद्दल मी अश्विनी खेरूड तुमचे मनापासून आभारी आहे. तुमचा असाच प्रतिसाद कायम असू द्या. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye, take care. Shri Swami Samarth, good night. ताई मी एक साडी खरेदी घेतली, सुंदर आहे. उषाताई म्हणताय ताई मी एक साडी घेतली, सुंदर आहे. Thank you उषाताई, खूप साड्या सुंदर असणार आहे. पटापट तुम्हाला जी पण आवडेल बहिणींनी आणि भावांना तिचा एक स्क्रीनशॉट घ्या व आपल्या व्हॉट्सअपला टाका. Tata, bye bye, take care.
आणि दीदीचं.